नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतोय माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत की नेमकं जी ज्ञानराधा बँक असेल किंवा the Kute group असेल, जे तिरुमला ऑइल हा जो कुटे ग्रुप आहे त्यांचे जे ओनर आहेत सुरेश कुटे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना जी 21 तारीख दिलेली होती, त्या 21 तारखेला खरंच ठेवीदारांचे जे फंड आहेत, जे ठेवी आहेत त्यांना ते परत मिळतील का, आणि परत मिळतील तर त्यांचे जे पैसे आहेत, जे ठेवी आहेत ते मिळण्याची काय प्रक्रिया असेल, या सर्वबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि जे दिवसेंदिवस जे ठेवीदार आहेत, जे ठेवीदारांनी जे ज्ञानराधा बँक असेल किंवा the Kute group असेल यामध्ये ज्या ठेवी जे आपले इन्व्हेस्ट केलेल्या होत्या, ज्या अल्पशा व्याजदराच्या आमिषाने यामध्ये जे ठेवीदारांनी ठेवी गुंतवलेल्या होत्या, यांना या ठेवींना खरंच ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळतील का, की 21 मे ही पण तारीख जी आहे ती फक्त तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं हेच असेल, याबद्दल सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. दिवसेंदिवस जे ठेवीदार आहेत ते ठेवीदार चिंताग्रस्त होत आहेत आणि त्यांना एक समजत नाहीये नेमकं काय करावं, त्यांचे जे ठेवी आहेत ते कसे परत मिळवता येईल याबद्दल जे ठेवीदार आहेत ते चिंताग्रस्त आहेत. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संचालक आहेत सुरेश कुटे यांनी जर 21 तारखेचा जो 21 मेला जो शब्द दिलेला आहे की 21 तारखेला शाखा सुरू होऊन सर्व ठेवीदारांना त्यांची जे ठेवी आहेत, ज्या त्यांनी अल्प ठेवी असेल किंवा त्यांनी जे बॉन्ड असेल किंवा जे एफडी केलेले असेल, त्या एफडी केलेले जे पैसे आहेत त्यांना जे बॉन्ड मोडून त्यांचे जे पैसे आहेत ते वेळेत परत मिळतील का, आणि परत मिळतील तर याची जी परत मिळण्याची जबाबदारी आहे ती कोण घेणार आहे, आणि हे ठेवी परत जर मिळाली नाही तर याला जबाबदार कोण असेल, याबद्दल आणखी कुठलेही स्पष्टीकरण आलेलं नाही. आणि खरंच 21 तारखेला बँक सुरू होईल का असे चित्र कुठेही दिसत नाहीये. मात्र जे ठेवीदार आहेत ते चिंताग्रस्त आहेत की त्यांचे जे ठेवी आहेत ते सुरक्षित आहेत का, आणि सुरक्षित आहेत तर त्यांना कसे मिळवता येईल याबद्दल तरी आणखी जे ठेवीदार आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रमच आहे. आणि तसेच अल्पावधीमध्ये जी ज्ञानराधा बँक आहे किंवा the Kute group असेल हा यांनी जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक केलेले आहे आणि या नावलौकिकांचे जे त्यांचे जे आतापर्यंत जे पूर्ण जे बॅकग्राऊंड आहे, जे चित्र आहे ते समोर असेच टिकून ठेवतील का सुरेश कुटे याबद्दल जे त्यांचे ठेवीदार आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रम उपस्थित होत आहे. आणि ज्ञानराधा बँक आहे ती परत मूव्ह ऑन होईल का आणि ज्ञानराधा बँक पूर्वपदावर येईल का याबद्दल जे ठेवीदार आहेत ते सध्या चिंताग्रस्त होत आहेत. आणि याबद्दल आणखी कुठलीही पूर्वसूचना नाहीये की बँक या तारखेला सुरू होईल का. फक्त ज्ञानराधा बँकेचे संचालक आहेत सुरेश कुटे यांनी 21 मे ही डेट देऊन आतापर्यंत त्यांनी परत लाईव्ह आलेले नाहीये. आणि त्यांचे जे ऑफिस आहे, हेड ऑफिस आहे, तिथेही कोणी कोणतेही कर्मचारी कॉल उचलत नाहीये. आणि जे कर्मचारी वर्ग आहे त्यांना सुद्धा ज्ञानराधा बँकेचे जे ओनर आहेत किंवा जो कुटे ग्रुप आहे त्यांनी कुठलीही त्यांना आतापर्यंत कुठलाही पगार केलेला नाहीये किंवा त्यांची कुठलीही सॅलरी झालेली नाही. तर Dnyanradha Bank जी पूर्वपदावर येणार आहे, सर्वप्रथम त्यांना त्यांचे कर्मचारी वर्गाचा विचार करावा लागणार आहे की कर्मचारी जर रुजू होतील तरच Dnyanradha Bank पूर्वपदावर येईल. आणि कर्मचाऱ्यांना 7 ते 8 महिन्यापासून पेमेंट नाहीये आणि जे कर्मचारी आउट ऑफ जाऊन त्यांच्या ज्या शाखेवरती काम करत होते त्यांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाचं काय, याबद्दल कुठलंही आतापर्यंत कन्फर्मेशन नाही आहे आणि बँकेतूनही याबद्दल कन्फर्मेशन येत नाही. आणि अशातच जे ठेवीदार आहेत त्याचबरोबर ठेवीदारांबरोबरच जे कर्मचारी वर्ग आहे तोही सुद्धा हवालदिल आहे. नेमकं त्यांनाही समजत नाहीये की नेमकं जॉब स्विच करावा की दुसरा जॉब बघावा की काय करावं, याबद्दल तरी आणखी कुठलीही कन्फर्मेशन येत नाही. अशातच जे Dnyanradha बँकेचे जे ओनर आहेत सुरेश कुटे यांनी प्रसार माध्यमांशी येऊन फक्त एवढं सांगितलेलं आहे की कशा प्रकारे त्यांनी फंड उभा केला किंवा कशा प्रकारे त्यांनी अदर स्टेटला त्यांचे जे इक्वलिटी फंड आहे ते विकून पैसा उभा केला. पण जी बँक सुरू होऊन जो पूर्वपदावर कशी येईल, कर्मचारी वर्ग कसा टिकून राहील किंवा कर्मचारी पूर्वपदावर कसे येतील याबाबत त्यांनी कुठलेही स्पष्टीकरण दिले नाही. तर अशातच जे ठेवीदार आहे ते ठेवीदार चिंताग्रस्त होत आहे. तर सुरेश कुटे यांना विनंती एवढीच आहे की त्यांनी परत लाईव्ह येऊन लाईव्हच्या माध्यमातून असेल किंवा शाखेच्या माध्यमातून असेल किंवा जी बँक सुरू होऊन त्यांच्या माध्यमातून असेल त्यांना संपर्क साधावा आणि त्यांचे पण कन्फ्युजन दूर करावे. आणि येणाऱ्या 21 तारखेला जे सर्व ठेवीदार आहेत त्या सर्व ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत द्याव्यात. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वप्रथम आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.